नमस्कार, आपण विसर्ग अक्षरवाचन पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. कला विसर्ग कहा, खला विसर्ग कहा, गला विसर्ग गा, घला विसर्ग घा, चला विसर्ग चा, छला विसर्ग छा, जला विसर्ग जा, झला विसर्ग झा, टला विसर्ग टहा, ठला विसर्ग ठा, डला विसर्ग डा, ढला विसर्ग ढा, नला विसर्ग ना, तला विसर्ग तहा, थला विसर्ग तहा, दला विसर्ग दहा, धला विसर्ग दहा, नला विसर्ग ना, पला विसर्ग पहा, फला विसर्ग पहा, बला विसर्ग बा, भला विसर्ग भा, मला विसर्ग महा, यला विसर्ग ह्या, रला विसर्ग रहा, लला विसर्ग लहा, वला विसर्ग वहा, शला विसर्ग शहा, श ला विसर्ग शहा, स ला विसर्ग सहा, ह ला विसर्ग हा, ळ ला विसर्ग ळा, श ला विसर्ग शहा, ज्ञ ला विसर्ग ज्ञा.